जम्मू काश्मीरच्या कुलगाममधून दोन संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. बंदुका काडतुसांसह दोघांना अटक करण्यात आलेली आहे. दहशतवाद्यांना मदत करत असल्याचा संशय, या संशयावरून या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरमधील दोन संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. कुलगाममधून या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. दहशतवाद्यांना मदत करत असल्याचा संशय बळावला होता आणि त्यानंतर ही अटक झाली आहे. जम्मू काश्मीरच्या कुलगाममधून या दोन संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. तर त्यांच्याकडून बंदुका आणि काडतुसां देखील जप्त करण्यात आलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, दोन संशयित व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे कुलगाममधून. दहशतवाद्यांना ते साथ देत असल्याचा आरोप त्यांच्यावरती होतोय.
नक्कीच जम्मू काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला कुलगाममध्ये झाला होता त्यानंतर खरं तर सर्वच यंत्रणा ज्या आहेत, इंडियन आर्मी असतील किंवा इंटेलिजन्स ब्युरो असतील, हे सर्व यंत्रणा ज्या आहेत भारताच्या या या दहशतवाद्यांच्या शोधामध्ये निघाल्या होत्या. आणि यामध्ये पाहिलं तर काल देखील दोन दहशतवाद्यांच्या संशयित दहशतवाद्यांची घरं जी आहेत ती उद्ध्वस्त करण्यात आली होती. मात्र आता एक नवीन अपडेट समोर येते आहे.
हम्म
दोन संशयितांना जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून बंदुका असतील किंवा काडतुसांसह दोन या इसमांना जे आहे ते अटक करण्यात आलेलं आहे आणि दहशतवाद्यांना मदत करत असल्याचा संशय जो आहे तो प्रामुख्यानं असल्याने या दोन्ही संशयांना संशयित इसमांना जे आहे ते अटक केल्याची माहिती समोर येते.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.